जिल्हा नियोजनाच्या निधीचा विनियोग दर्जेदार कामासाठी करावा, शाळा अंगणवाडीच्या दुरुस्तीला प्राधान्यानं निधी देणार पालकमंत्री दिलीप वळसे पाटील. जिल्हा वार्षिक योजनेतून जिल्ह्याला चारशे चाळीस कोटी रुपयांचा निधी प्राप्त होणार आहे. या निधीतून जिल्ह्याच्या विकासासाठी दर्जेदार काम होणं अपेक्षित आहे. सर्व यंत्रणांनी त्यांना प्राप्त होणाऱ्या निधीचा विनियोग दर्जेदार कामासाठी करावा. या वर्षीच्या निधीतून शाळा आणि अंगणवाडीच्या दुरुस्तीला प्राधान्याने निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे, अशी माहिती पालकमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी दिली. जिल्हा नियोजन समितीची बैठक आज पार पडली. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव, आमदार किरण सरनाईक, धीरज लिंगाडे, डॉक्टर राजेंद्र शिंगणे, संजय रायमुलकर, संजय गायकवाड, आकाश फुंडकर, राजेश एकडे, श्वेता महाले, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने, जिल्हा नियोजन अधिकारी सुनय लाड यांच्यासह जिल्हा नियोजन समितीचे सदस्य उपस्थित होते. आणखी काय म्हटले पालकमंत्री बघूया.
जिल्हा वार्षिक योजनेमध्ये एस सी पीच्या अंतर्गत चोवीस पंचवीसला शंभर कोटी मंजूर करण्यात आलेले आहे. एक एक कोटी शंभर कोटी आणि जिल्हा वार्षिक योजनेमध्ये ओ टी एस पीला चोवीस पंचवीसमध्ये अठरा पॉईंट नऊ कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. तसेच क वर्ग अंतर्गत यंत्रणेकडून प्राप्त प्रस्तावांना मंजुरी दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आढावा घेण्यात आलेला असून एकूण पात्र असलेल्या तीनशे पंचवीस लक्षपेक्षा जास्त महिला भगिनींनी लाभाकरता अर्ज केला आहे. या अर्जाची छाननी सुरू आहे. आगामी काळ लक्षामध्ये घेता जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत मंजूर नियत शंभर टक्के खर्च होण्याच्या दृष्टिकोनातून नियोजन करण्याबाबत सं संबंधित कार्यान्वित यंत्रणेस सूचना देण्यात आलेल्या आहे. पीक पीक विम्याचा जो प्रश्न आहे, कारण बऱ्याच लोकांना पीक विम्यापासून वंचित राहावं लागतं आणि त्याच्यामधून ना नाराजी होते. म्हणून आज बुलढाणा जिल्ह्याला प्रतापराव जाधवांच्या माध्यमातून केंद्रीय मंत्रिपद मिळालेलं आहे. त्यांचं मी अभिनंदनही करतो आणि त्यांना विनंती आम्ही केलेली आहे की या पीक विम्याच्या संदर्भात आपल्या बरोबर जर एखादी बैठक घेता आली, मुंबईला म्हणा, दिल्लीला म्हणा,
मुंबईला कृषी मंत्री विमा कंपनी.
हा, विमा विमा कंपनी विमा कंपन्यांच्या बरोबर बैठक जर घेता आली तर त्याचा फायदा होईल आणि त्या दृष्टिकोनातून आजची बैठक संपन्न.